देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ADIP योजनेअंतर्गत दिव्यांग व वयोवृद्धांना विविध जीवनोपयोगी साहित्याचे वाटप आमदार सुजित सिंग ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली परंडा पंचायत समिती कार्यालय येथे उत्साहात पार पडले. यावेळी परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, सहाय्यक गटविकास अधिकारी मोहन राऊत माने, प्रमुख पाहुणे भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संतोष सूर्यवंशी, भाजप जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, तालुका अध्यक्ष तानाजी सांगडे, महादेव बारसकरच्या दिव्यांग भाजपा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल गायकवाड, अलिमको डॉक्टर किरण परवा, डॉक्टर विजय मारकड, भाजप युवा मोर्चा रामकृष्ण घोडके, सूरज काळे उपस्थित सर्व दिव्यांग वयोवृद्ध नागरिकांना केळी व सफरचंद देण्यात आले. वरील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम परंडा पंचायत समितीमध्ये उत्साहात पार पडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, विठ्ठल गायकवाड यांनी परिश्रम घेतले.